पत्रकाराला धक्काबुक्की, पत्रकारांचे मुख्यमंत्र्यांना निवेदन. पोलीस अधिकाऱ्यावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करून निलंबनाची मागणी. पुणे गोखलेनगर येथे आंदोलनाचे वृत्तांकन करणाऱ्या पुढारी न्यूज चॅनलचे पुणे येथील रिपोर्टर ज्ञानेश्वर चौतलम यांना पोलिसांनी धक्काबुक्की करत त्यांच्याकडील कॅमेरा आणि मोबाईल हिसकावून घेत कारवाईची धमकी दिली. पत्रकारांशी अश्लाघ्य वर्तन करत पोलिसांनी मुजोर वर्तन केले. कॅमेरामनला फरफटत नेऊन पोलीस व्हॅनमध्ये बसवले आणि कॅमेरामधील कार्ड काढून घेतल्याची निषेधार्ह घटना घडली आहे. एक प्रकारे माध्यमांचा गळा घोटण्याचा हा प्रकार आहे. या घटनेचा buldhana जिल्ह्यातील इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट माध्यमातील सर्व पत्रकारांच्या वतीने निषेध करत पत्रकाराला धक्काबुक्की करून असभ्य वर्तन करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कारवाई करून त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे अशी मागणी buldhana जिल्ह्यातील पत्रकारांनी केली आहे. मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदन दिले आहे. संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई न झाल्यास लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आलाय. यावेळी buldhana जिल्ह्यातील इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट माध्यमाचे पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पत्रकार एकता
जिंदाबाद. पुण्यात झालेला प्रकार निषेधार्ह आहेच आणि जे ज्ञानेश्वरजी आहेत त्यांच्यासोबत जे प्रकार घडला त्या प्रकाराचा आम्ही सगळे पत्रकार बुलढाण्यातले निषेध करतोय आणि ही सुद्धा मागणी करतोय की जो सुपारीबाज पोलीस अधिकारी असेल, ज्यांनी हे सगळे केले, त्याचे कॉल रेकॉर्ड तपासले जावे. या मागच्या काळामध्ये, या सरकारच्या काळामध्ये, राज्य सरकारच्या, ज्याला महायुती आपण म्हणतोय, त्या सरकारच्या काळामध्ये पत्रकारांवरील हल्ले, पत्रकारांना भरचौकात मारणं, चॅनल बंद करणं, काही वृत्तपत्रांना धमक्या देणं हे प्रकार वाढले आहेत. त्याच्यामुळे माझी अशी विनंती राहणार आहे की हे जे सगळे प्रकार सुरू आहेत याच्यामागे नेमकं कोण कोण आहे, या सगळ्या प्रकाराचा शहानिशा झाला पाहिजे आणि चौकशी झाली पाहिजे. नेमकं याला कॉल कोणाचे होते पोलीस अधिकाऱ्याला आणि कोणता नेता याच्या मागे आहे जो हे आंदोलन चं वृत्तांकन करण्यासाठी गेलेल्या पत्रकाराला अशा प्रकारचे अमानुष प्रकार.
काल पुन्हा येथे महाविकास आघाडीचं आंदोलन होतं. या आंदोलनाची बातमी कव्हर करण्यासाठी पुढारी न्यूज चॅनलचे ज्ञानेश्वर चौतमल हे त्या ठिकाणी गेले, परंतु त्यांना कोणती बातमी कव्हर न करू देता पोलिसांनी त्यांना धक्काबुक्की केली, लाठीचार्ज केला आणि त्यांचे कॅमेरे हिसकून घेतले. हा खऱ्या अर्थाने पत्रकारावर पोलिसांनी घातलेला घाला आहे आणि buldhana जिल्ह्यातील सर्व इलेक्ट्रॉनिक्स मीडिया आणि प्रिंट मीडियाचे सर्व पत्रकार या घटनेचा जाहीर निषेध करतोय आणि या माध्यमातून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना आज निवेदन दिलंय आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही अशा पोलीस अधिकाऱ्यांवर तात्काळ पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करा आणि त्यांना निलंबित करण्याची मागणी या ठिकाणी केलेली आहे.
लोकशाही पद्धतीने जर न्याय जर तिथे आम्हाला नाही मिळाला तर लोकशाही पद्धतीने आम्ही संपूर्ण जिल्हाभर हे आंदोलन उभं करू. या ठिकाणी आम्ही अशी इशाराही.